नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी समडोळी रोड घनकचरा प्रकल्प येथे दहा टन प्रतिदिवस क्षमतेचा बायोमिथेनेशन प्लांटचे राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री श्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ, माननीय सत्यम गांधी आयुक्त यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालं. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका कार्यक्षेत्रात सद्यस्थितीमध्ये समडोळी रोड घनकचरा प्रकल्प येथे दहा टन प्रति दिवस क्षमतेचा बायोमेथेनेशन प्लांट उभा करण्यात आला आहे. हॉटेल, रेस्टॉरंट, मंगल कार्यालयमधील गोळा करण्यात आलेला ओला कचरा, आठवडी बाजार याचा कचरा आणि इत्यादी फीड म्हणून देण्यात येणार आहे. सद्यस्थितीमध्ये मनपा हद्दीमधून चार ते पाच टन हॉटेल वेस्ट संकलित करण्यात येत आहे. त्या व्यतिरिक्त आठवडी बाजारमधून चार ते पाच टन कचरा रोज संकलित करण्यात येतो. अशा प्रकारे गोळा करण्यात आलेला ओला कचरा हा बायोमेथेनेशन प्लांटमध्ये पाठवण्यात येणार आहे. त्यापुढे ओला कचरा बारीक करून त्याला पुढे ॲनएरोबिक डायजेशनमध्ये पाठवण्यात येईल. तिथे निर्माण होणारे गॅस एकत्रित करून बलूनमध्ये संकलित करून ठेवण्यात येईल. पुढे पन्नास ते साठ टक्के शुद्धतेचा मेथेन गॅस संकलित करण्यात येणार आहे. पुढे वीज निर्मिती करण्यात येणार आहे. सदर द दहा टन प्रति दिवस कचऱ्यापासून चारशे पन्नास मिली ते पाचशे मिली प्रतिदिवस एवढा बायोगॅस निर्माण होणार आहे, अशी माहिती डॉक्टर रवींद्र ताटे, पर्यावरण अभियंता अजित गुजराती यांनी दिली आहे. सांगली मिरज आणि कुपवाड महा शहर महानगरपालिकेने दहा टी पी डी क्षमतेचा बायोमेथेनेशन प्लांट उभा केलेला आहे. यामध्ये हॉटेल, रेस्टॉरंट, मंगल कार्यालयामध्ये गोळा करण्यात आलेला ओला कचरा, बाजाराचा कचरा इत्यादी फीड म्हणून देण्यात येणार आहे. अशा प्रकारच्या ऑर्गॅनिक वेस्टमधून मिथेन गॅस आणि कार्बन डायऑक्साईडची निर्मिती होणार आहे. बायोमेथेनेशन प्लांट उभारणीकरिता स्वच्छ भारत मिशन अंतर्गत तीन कोटीचा खर्च आलेला आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त स्मृती पाटील, कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, डॉक्टर रवींद्र ताटे, पर्यावरण अभियंता अजित गुजराती, विनायक जाधव अभियंता इत्यादी उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.